अध्यक्षांनी कमी बोलावं असं हे आहे. दोन्हीही वक्ते अर्धा अर्धा तास बोललेले आहेत, एक तास आपण ऐकतोय. आदरणीय लवटे सरांनी बीजभाषणामध्ये खूप छान फाउंडेशन करून दिलं आणि त्यानंतर उमेशनी अगदी बारकाव्यात सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आपल्या पुढे आता प्रश्न आहे की नेमकं असं काय कारण झालेलं आहे? वांगचुक हे एक निमित्त आहे, पण त्या निमित्तानं बऱ्याचशा गोष्टी ज्या करायच्या आहेत सरकारला, त्याचं एक स्ट्रॅटेजिक प्लॅन आहे त्यांच्याकडे. तो प्लॅन असा आहे की मुख्य मागणी काय आहे वांगचुक यांची किंवा त्या तिथल्या विद्यार्थ्यांची किंवा जनतेची, आम्हाला स्टेटहूड द्या, आम्हाला राज्याचा दर्जा द्या. या सरकारला असं दिसतंय की राज्य जास्त झाली तर राज्यांना घटनेत बरेच अधिकार आहेत आणि आम्ही सरकारात आहोत, केव्हा ते वेगळ्या विचाराचं होईल, विरोधी होईल आणि considering the provisions in constitution and rights of the state आपल्याला जड जाईल, गेलेलं आहे. त्यामुळे it is better to be केंद्रशासित प्रदेश. त्यातल्या त्यात आपलं असेल त्याला लगेच राज्याचा दर्जा देऊया. मला वाटतं गोव्याला दिला, मग पर्रीकरांच्यामुळे दिला असेल किंवा आणि कुणा कोणतरी दिला असेल. म्हणजे एक षडयंत्र असं आहे की जिथे जिथे दिल्लीमध्ये तसंच झालं, पटकन त्यांना बाजूला करण्यात आलं. म्हणजे काही केंद्रशासित प्रदेशात असावे, बेळगावला कदाचित केलं जाईल, मुंबईला करण्याची योजना आहे. म्हणजे जे जे आम्हाला जड जात आहे त्यात आपण केंद्रशासित प्रदेशातून आम्ही directly, we will directly rule, we will rule directly. कारण या माणसाला जी अटक केलेली आहे, घटना सांगते 19 ते 22 सगळी कलमं सांगतायत त्याच्यामध्ये की freedom of speech and expression जे आहे त्याच्यामध्ये, म्हणजे ते ॲब्सोल्यूट नाही, त्याला काही बाकीचे रायडर्स आहेत, पण त्याच्यामध्ये एक गोष्ट महत्त्वाची आहे की या माणसाने काय केलेलं आहे. म्हणजे हा अटक करण्याचा जो गुन्हा आहे किंवा अटक केलेली जी आहे कृती आहे, असा काय गुन्हा केलेला आहे? म्हणजे त्यांचं म्हणणं आहे पब्लिक
अनरेस्ट.
अनरेस्ट केलेलं आहे. आता त्याच्यामध्ये पब्लिक अनरेस्टमध्ये काय लिहिलेलं आहे?
तर त्याच्याबरोबर assembling peaceably and without arms. आता पिसेबली म्हणजे नाही झाला, दंगा झाला त्यांच्याकडून, पण आर्म्स त्यांच्याकडे सापडलेले नाही आहेत. म्हणजे जिथे सेडिशनचा गुन्हा दाखल करावा किंवा देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा असं काही सापडलेलं नाही आहे. दुसरं आहे फॉरेन FCRAचा कायदा आहे, जे अनेक वर्षे ते ग्रँट घेत आहेत आणि त्या ग्रँट्स घेताना तुमच्या थ्रू ते जात आहेत. मग आत्तापर्यंत त्यातला गुन्हा कुठेच नोंदवलेला नाही, आत्ताच तो कसा काय आला? आणि मग तो फेरा असेल किंवा FCAR असेल, हा जो कायदा आहे या कायद्याचा उल्लेख तुम्ही न करता तो आरोप कसा ठेवताय? तिसरी गोष्ट अशी आहे की तुम्हाला अटकच का करावी वाटते? म्हणजे त्या अटकेच्यासाठी सुद्धा एक कलम आहे की त्यांना अटक करताना तुम्हाला काहीतरी द्यायला, म्हणजे डिटेन्शन जे तुम्ही करणार आहात, आता ते अनलॉफुल डिटेन्शन आहे की नाही, कारण काय गुन्हे ठेवले, त्याचा FIR काय केलेला आहे, कुणी अटक केलेली आहे, कशासाठी अटक केलेली आहे, त्याचा काहीतरी नोंद व्हावी लागते, हे त्याच्यात काही दिसत नाही आहे. मग अशा ह्याच्यामध्ये त्यांना एका वेळी तुम्ही त्या कायद्यातल्याच तरतुदीनुसार त्यांना ते असोसिएशन स्थापन करायला परवानगी दिलेली आहे, त्यांना शाळा उघडायला परवानगी दिलेली आहे, आणि आज एका सडन ठिकाणी एका सडन मोमेंटला तुम्हाला वाटतं की त्यांना डिटेन्शन त्यांचं करायला पाहिजे. आणि ते सांगितल्यानंतर मोठ्या व्यक्तीला, जगप्रसिद्ध व्यक्तीला, आम्ही एकदा आंदोलन केलं विद्यापीठात असताना आणि आम्हाला अटक झाली. तर आम्हाला तिथं त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला थोडा काळ ठेवतोय, पण त्यांचं हे होतं की ते म्हटले की तुम्ही ज्यांच्या विरुद्ध आंदोलन करताय ते तुम्हाला मारणार आहे, त्यामुळे तुम्हाला आम्ही सोडणार नाही. पण इन्स्पेक्टर तिथले शहाणे होते, ते म्हटले we are detaining you, तुम्हाला तुमच्या घरी बोलायचं आम्ही मुभा देतो, त्यानंतर आम्ही तुमच्या कुलगुरूंची परवानगी घेतलेली आहे, आम्ही तुमचे 12 ऑफिसर्स अटक करतोय म्हणून. हे सांगितल्यानंतर त्यांनी अटक केली. आता तुम्हाला मी अटक करतो आणि तुम्हाला आम्ही काही कोठडीत ठेवणार नाही, इथेच खाली झोपावं लागेल तुम्हाला. आता ही जी डिसेन्सी लॉमधली आहे, प्रोसिजरल डिसेन्सी आहे किंवा तरतूदच आहे की तुम्ही त्यांना अटक करताना कुणाला सांगितलं म्हणजे, आणि सांगितल्या अटक केल्यानंतर सुद्धा बोलू देत नाही तुम्ही, म्हणजे इंटेन्शन काय आहे? म्हणजे याचा अर्थ असा आहे की पूर्वीचं एक वाक्य आहे एका विचारवंताचं, इटालियन विचारवंताचं, जो त्याच्या जुलुमशहाशी भांडत होता, ग्रामसी नावाचे एक विचारवंत होते, अँटोनियो ग्रामसी.
त्यांनी काय म्हटले पहा, the old world is dying त्या काळात 1930च्या दरम्यान, and new world struggles to be born. त्या काळात आता पहिली सगळी व्यवस्था जाते आहे आणि नवी व्यवस्था निर्माण होते, पण now is the time of monsters, आणि आता हे सगळे राक्षस उभे राहत आहेत. त्यावेळी ते बोलले. आणि ते राक्षस कोण होते? मुसोलिनी, हिटलर, स्टालिन, सगळेच आणि काही. पण त्यावेळी काय झालं त्याच दरम्यान की लोकांनी आवाज उठवला आणि लोकांनी आवाज उठवल्यानंतर सुदैवाने एका बाजूला हे सगळं असं असून सुद्धा मॉन्स्टर्स वेर रिमूव्ड. म्हणजे एका बाजूला इकडे फ्रँकलिन रुझवेल्ट होते, इकडे इंग्लंडमध्ये चेंबरलेन होते. हे सगळे लोक म्हणले हे मॉन्स्टर्स चालणार नाहीत आपल्याला, आणि मग हिटलरला आधी हिट करूया. म्हणजे हे मॉन्स्टर जर राज्य जग चालवणार असतील तर करायचं काय आपण? आणि मग ते सगळे बाजूला गेले. आत्ता again the new
Monsters arise.
monsters are arising, म्हणजे तीच परिस्थिती पुढे आलेली आहे. आता याच्यामध्ये सगळं कसं सगळीकडून कसं आहे पहा. आता चायनामध्ये म्हणजे हे जे आता चाललेलं आहे हे त्याच्या पलीकडे चाललंय. बरेच वर्षापासून चायनामध्ये वैचारिक गुन्ह्यासाठी, आता वैचारिक गुन्हा कसा असतो माहीत नाही आपल्याला, विचार करणारा माणूस वैचारिक गुन्हा कशाला करेल? नाही तो गुन्हा नसतोच, तो सत्ताधीशांच्या दृष्टीनं गुन्हा असतो. पण वैचारिक गुन्ह्यासाठी वैचारिक पोलीस ठेवलेले आहेत, होते अगोदर पण आत्ता पण आहेत. आता ते लपून आहेत, म्हणजे सर्वेलन्स खाली आहे, म्हणजे त्याला थॉट पोलीस म्हणतात. म्हणजे काय करायचं त्यांनी, म्हणजे त्यांनी कोण काय बोलतोय, कुणाचं काय नॅरेटिव्ह आहे ते ऐकायचं आणि त्याचं इंटरप्रिटेशन पॅराफ्रेझिंग करून सत्तेकडे पोहोचवायचं. त्यात अधिक काहीतरी बरं वाईट असेल तर त्याला उचलायचं. आपल्याकडे अंडरवर्ल्डमध्ये आपण म्हणतो त्याला उचला आणि कुणाला तरी तिथं नेमून ठेवलं असतं, ठोकून काढा, जसं वाल्मिकी त्या त्या केसमध्ये झालेलं आहे किंवा आणखीन बऱ्याच ठिकाणी होतं आहे. तसं एका आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या माणसाला, रेमन मॅगसेसे अवॉर्ड विनर माणसाला, एका शिक्षण तज्ज्ञाला, त्या राज्यामध्ये किंवा त्या भागामध्ये प्रिय असलेल्या माणसाला, एन्व्हायरमेंटलिस्ट असलेल्या माणसाला, वर्ल्ड फेमस एन्व्हायरमेंटलिस्ट असणाऱ्या, इनोव्हेटर असलेल्या माणसाला, जगन्मान्य माणसाला तुम्ही असं उचलताय. This is not a democracy, this is not a law.
This is not a constitutional government. म्हणजे कॉन्स्टिट्यूशन is above all. म्हणजे या ह्याच्यामध्ये कुठे हे बसतच नाही. आणि मग हे जे पोलीस आहेत, हे पोलीस आत्ता म्हणजे आत्ता आज रोजी चायनाचे कॅमेरे आणि सिस्टीम्स आपल्याकडे आता नॅशनल सिक्युरिटी सिस्टीम्स चायनाच्या आपल्याकडे आहेत. आणि चायनाच्या विरोधात कोण कोण काय काय बोलतोय, चायना वस्तूंच्या बद्दल कोण कोण काय काय बोलतोय, केव्हा तरी इकॉनॉमी तर ओव्हरथ्रो आपली करणार नाहीत ना, अशा प्रकारचे रिपोर्ट्स त्यांच्याकडे आहेत. आता ते एका बाजूला तो वेगळा पक्ष आहे आणि त्यांची जी पार्टी आहे त्या पार्टीमध्ये ती पार्टी म्हणजे CCP आपण म्हणतो, कम्युनिस्ट पार्टी आहे, चायनीज कम्युनिस्ट पार्टी. त्यांनी ते त्याला नाव काय दिलेलं आहे? Thought reforms. आम्ही हे सगळं थॉट रिफॉर्म्ससाठी करतो. थॉट रिफॉर्म्स म्हणजे कसले रिफॉर्म्स? आम्ही म्हणतोय तो थॉट आमचंच ऐकायचं, आम्ही जे सांगतोय तेच ऐकायचं. थॉट रिफॉर्मच्या नावाखाली थॉट पोलिसिंग चाललेलं आहे आणि आपल्याकडे आपण त्याच्या पलीकडे चाललेलो आहे. म्हणजे when thought policing goes beyond, त्याच्या पलीकडे जातं, that is simply गुंडाइझम. म्हणजे supported goondaism. Supported by whom? Supported by the government in authority. म्हणजे तुम्ही कायद्याचे नियम पाळत नसाल, हा जो राष्ट्रीय सुरक्षा कायदा आहे त्याच्यातल्या तरतुदी आपण जर बघितल्या, घटनेतल्या या तरतुदी बघितल्या, तर याच्यामध्ये ज्या पद्धतीनं ही सगळी मुवमेंट झालेली आहे, that is legally questionable, at the same time unimaginable. Why? कशासाठी इतकं, कशासाठी? म्हणजे तुम्ही अफगाणच्या माणसाशी संवाद करताय, जो तुमचा ऐकत नाही, तुमचा कचरा करतो, त्या ट्रम्पचा ऐकताय. जो तिकडे पुतीन आहे तो ऐकत नाही, त्याच्याशी तिकडे जाऊन तुम्ही चर्चा करताय. आणि तुमच्या माणसाबरोबर आणि चार मुलं त्याच्याबरोबर आली असती तर त्यांच्याबरोबर नसेल परराष्ट्र मंत्र्याचं त्याच्यात ज्युरिस्डिक्शन, गृहमंत्र्यांनी चर्चा का करू नये त्याच्याबद्दल? Without any discussion, without any debate, without any intimation, how can you mercilessly arrest people? हे सगळं म्हणजे सुरुवात झालेली आहे. ही सगळी एक प्रकारची एका मोठ्या माणसाला, म्हणजे आपल्याकडे शेतकरी असे म्हणायचे, काय करायला लागतंय सर, एक कावळा मारून टांगला का नाही की सगळे कावळे गप बसतात बघा, एकाला मारायचं आणि टांगायचं.
म्हणजे मोजकी आणि प्रभावशाली माणसं जी आहेत त्यांच्या बाबतीत आम्ही हे करू शकतो, तर तुम्ही कोण लागून गेलात, असा पण एक मेसेज त्याच्यात आहे. आता याच्यावरती आंतरराष्ट्रीय स्तरावरून प्रेशर आहे. म्हणजे आता मचाडोना हे मिळालं, नोबेल मिळालं, म्हणजे लिटरेचरचं नोबेल मिळालं, तिकडे दुसऱ्या एका माणसाला लिटरेचरचं नोबेल मिळतं, शांतीचं नोबेल मिळालं. ही दोघंही वेगळ्या विचाराची माणसं आहेत दूरवरची. आता एका बाजूला एक समिती आहे, त्यांना गरज नाही अशा माणसांना निवडायची, ती निवडते, आणि एका बाजूला अशाच नोबेलला डिझर्व असलेल्या माणसाला इम्प्रिझनमेंट होते, अनलॉफुल इम्प्रिझनमेंट, हेस्टी इम्प्रिझनमेंट किंवा पोलीस क्रिमिनल ज्याला ॲक्टिव्हिझम आपण म्हणतो, म्हणजे police have acted without any discipline, म्हणजे क्रिमिनल प्रोसिजरची डिसिप्लिन आहे ती. आणि मग तो राष्ट्रीय सुरक्षा कायदा जो आहे त्याच्यातल्या तरतुदी या तरतुदी या सगळ्या याच्यामध्ये. आता याच्यामध्ये आपण ज्यावेळी पुढे जाऊन विचार करतो त्यावेळी याचा अर्थ असा आहे की हुसोएव्हर, म्हणजे समाजाचं पण एक असं सैनिकीकरण करायचं, रेजिमेंटेशन करायचं, आणि मग आम्ही सांगतो तसं ऐका, आणि मग काही लोक म्हणतात ते ऐकतात ते बरं आहे, सांगतात ते बरं आहे, बत्ती लावा बत्ती लावा, घंटानाद करा घंटानाद करा. आम्ही दारावरच्या इलेक्ट्रिक बेल दाबल्या असल्या तरी ती हातात घेऊन घंटा लावणार, झेंडा लावा झेंडा लावा. म्हणजे blindly people will follow what you say. म्हणजे तुमच्या सगळ्या व्यवस्थेचं बधिरीकरण, सुमारीकरण, रेजिमेंटेशन, आणि मग आमची रेजिमेंट त्याच्यावरती काम करेल. म्हणजे एका बाजूला ज्यासाठी आपल्याला कार्य करायला पाहिजे ते सोडून आपण हे नको ते काम करायला लागलेलं आहे. म्हणजे खूप गंभीर दिवस आहेत. आणि मग आता याच्यावरती आपण काय करायचं ते पुन्हा याच्यामध्ये ही जी थॉट पोलिसिंग जे आहे ते कुठंपर्यंत आलेलं आपल्याला माहिती नाही. जॉर्ज ऑरवेलची एक 1984 म्हणून कादंबरी होती, तिथं त्याच्यातून तो शब्द पुढं आलेला आहे. पण त्याच्यामध्ये ते मजेशीर पुस्तक आहे की ह्या सत्तेवरती टीका करणारं असंच ते पुस्तक आहे. त्याचं ॲनिमल फार्म होतंच, पण 1986मध्ये त्यांनी ते लिहिलेलं आहे.
Common expression.
या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर घटनेने दिलेल्या 20, 21, 22, 19, 20, 21, 22, विशेषतः 19मधलं जे राईट टू फ्रीडम, कितीतरी प्रकारचं फ्रीडम आपल्याला दिलेलं आहे, त्यातल्या बऱ्याच गोष्टींचं व्हायोलेशन होतंय की काय, आणि ज्यावेळी केस उभी राहील त्याच्यामध्ये कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजनचं व्हायोलेशन होतं त्यावेळी चांगले न्यायाधीश कदाचित त्याच्यावरती निकाल घेतील, पण त्याच्या आधीच सरकारने सुज्ञपणा करणं आवश्यक आहे की ओके, म्हणजे आपल्या शत्रू राष्ट्रांशी आपण बोलतोय, जिथे परराष्ट्र मंत्र्याशी सरळ लोक बोलत नाहीत, त्याला हु आर you एखाद्याला म्हणावं लागतंय आणि तो सभेतून बाहेर येतो, तिथून चर्चेतून. अशा माणसांशी पण आपण बोलतोय, जे आपले शत्रू होते त्या माणसांशी पण बोलतो, शत्रू आहेत त्यांच्याशी पण बोलतो, जो आपला मित्र आहे त्याच्याशी संवाद आपण करायला तयार नाही. ही गोष्ट गंभीर आहे आणि त्यासाठी आपण जागं करणं की नाही, हे करता हे तुम्ही चुकीचं आहे. नाहीतर मग काय होतं की आपण काहीच बोललो नाही तर एका हिंदी कवीची कविता आहे, मला कविता सगळी माहिती नाही, तर तो आपला निवांत झोपत असतो लिहित काहीतरी आणि तो कुठेतरी आवाज येतो, मग रात्री उठून बघतो, इधर उधर कुछ गडबड हो गई है उस गली में, मैंने सोचा कुछ हो गया होगा, घर का झगड़ा होगा,
मुझे क्या, मुझे क्या.
मुझे क्या. मग पुन्हा दुसऱ्या गल्लीत होते, अरे इधर भी कुछ धूम मची है, चलो मुझे लिखना है, आज तो कुछ पूरा करना है, देखते हैं कल पूछते हैं किसी से. असं करत याच्या गल्लीत पण दंगल होते. देर हो गई है, खिडकी से झाकता हूं, ठीक आहे. आणि मग एक दिवस दारातच त्याच्या येतात, अब आपकी बारी है सर, सिर्फ झाकते थे खिडकी से, अभी हम आपको उठाने आए हैं. आणि दहशतवादी त्याला घेऊन जातात. असं असं पुढे आहे. आम्ही जर गप्पच राहिलो, आवाजच उठवला नाही, लिहिण्यातून उठवता येईल, काही पत्र पाठवण्यातून उठवता येईल, तर सर आज आपकी बारी है, हे केव्हाही होऊ शकतं कोणाच्याही बाबतीत. हे व्हायला नाही पाहिजे, आपल्यासारख्या डेमोक्रेसीमध्ये व्हायला नाही. इंग्लंडची डेमोक्रेसी, आपली डेमोक्रेसी, अमेरिकेची डेमोक्रेसी, या डेमोक्रेसी खूप चांगल्या अशा डेमोक्रेसी म्हणून मानल्या जातात आणि त्याच्यासाठी आपण खूप हे घेतलेलं आहे, म्हणजे रक्त सांडलेलं आहे, शांततेच्या मार्गाने पण आपण गेलेलो आहे, पण खूपच आपण सोसलेलं आहे आणि पुन्हा आपण कुठल्या दिशेने वेगळ्या जातोय की काय, असा विचार, असा गंभीर विचार करून परवाच्या याच्यात आपण सामील होणं आणि आपण असं कळवणं, मला हे अशा प्रकारचं म्हणणं आहे. म्हणजे काय कशा गोष्टी चाललेल्या आहेत की त्याला का त्याच्यावरती काही हे होत नाही, म्हणजे अशा माणसाला हे होते, त्या एकाच वेळी चप्पल फेकणाऱ्या माणसाला हायेस्ट पोझिशन इन the या सगळ्या सिस्टीममध्ये असलेली, पण who decides all kinds of crimes, त्यांच्या बाबतीत त्यांच्या अगेन्स्ट क्राईम होतो आणि त्याच्यावरती चर्चा होत नाही.
आणि हे या पद्धतीनं. पण सगळ्या आपल्या लोकांना लक्षात येत नाही की ही यंत्रणा काय चाललेली आहे. आपल्या आजूबाजूला जिल्ह्यापुरतं, जिल्ह्याबाहेर जर यंत्रणा आपण बघितली तर एक यंत्रणा अशी आहे की आपल्या सगळ्या यंत्रणा ताब्यात घ्यायच्या. म्हणजे आमचे कारखाने नाहीत, पण कारखान्याचा पुढारी कोण आहे त्यालाच ताब्यात घेऊया. कारखाने पण येतील, डेअरी पण येईल, त्याच्या शाळा पण येतील. मग हा कोण आहे? हा दुसरा कारखानदार आहे आणि शिक्षण संस्था चालक आहे. चला त्याला इकडे कोणाला तरी घेऊया, म्हणजे आपोआपच सगळं येईल. आपण आता कधी करणार, एवढ्या शाळा कधी काढणार, एवढी विद्यापीठं कधी काढणार? त्यामुळे माणसंच उचलूया आणि त्याच्याबरोबर सगळंच येईल. म्हणून काँग्रेसमध्ये असलेले आणि कुठे समाजवादी म्हणवणारे आणि कॉम्रेड म्हणवणारे अशी सगळीच माणसं ही गोळा करायला लागली. ही सिस्टीम आहे. जे राज्याचं केंद्रशासित प्रदेश कसा होईल किंवा हे कसं होईल हे चाललेलं आहे, याचं त्याला बळी होणाऱ्यांना भान नाही. म्हणजे मी उभारलेली सगळी व्यवस्था ही त्या सरकारने मला दिली, ही उभारलेली सगळी व्यवस्था नेहरूंच्या काळात उभी राहिली, मला कारखाना मिळाला, मला डेअरी मिळाली, मला शाळा मिळाली, मला कॉलेज मिळालं,
देश देश केंद्रशासित करायचं.
हा. आणि मी म्हणतो की आता मी इकडे, आणि मग तो म्हणतो हा तुम्हाला दिलेलंच आहे, घेतलेलंच आहे, पण ते यासाठी नाही घेतलेलं आहे, सगळंच घेतलंय आम्ही, सगळंच घेतलंय. आमची एक 10 मुलं बसवायची आहेत आणि बाकीची 40 आहेत त्यांचे पैसे आमच्याकडे पाठवायचे. अशी ही स्ट्रॅटेजिक मुवमेंट आहे. वांगचुक इज हे त्याच्यातलं एक टोक आहे. म्हणजे it is inhuman, it is against humanity, it is against constitution, it is not properly handled असं वाटतं. म्हणजे या माणसाच्या, अशा माणसाच्या बाबतीत it should be. म्हणजे गांधींना सुद्धा ज्यावेळी अटक व्हायची, गांधी म्हणायचे की बरं करताय मला तुम्ही, म्हणजे I am happy, very happy, I can do some work peacefully in jail, आणि मग मी तिथे निवांत बसतो आणि करतो. मग त्यांना पंचायत पडायची काय, ह्याला आत ठेवलं तर हा काहीतरी लिहित बसतोय, आणि आत ठेवलं तर बाहेरचे लोक दंगा करतायत, ह्याला बाहेर सोडलं तर कायम काहीतरी मोर्चा करतोय. What to do, यांच्या पुढे प्रश्न होता, ह्याला आत किती ठेवायचं आणि बाहेर किती ठेवायचं. म्हणजे आता म्हणजे या आपल्या लोकांनाही आपण या कळायला पाहिजे कशासाठी कुणाला तरी अशा चांगल्या माणसांना आत ठेवून तुम्ही प्रक्षोभ घेताय किंवा नाराजी घेताय, म्हणजे हेही कळायला पाहिजे. पण ज्यावेळी सर म्हणाले सुरुवातीच्या वाक्यात, ज्यावेळी पॉवर करप्ट्स आणि ॲब्सोल्यूट पॉवर करप्ट्स ॲब्सोल्युटली, ज्यावेळी पॉवर करप्ट होते त्यावेळी people in power they lose their brain, त्यांचा सदसद्विवेक त्यावेळी संपलेला असतो. आत्ता इकडे त्यांच्याकडे तिकडे चायनाकडे पूर्वी माणसं निवडताना ते परीक्षा घ्यायचे, अजून पण आहे ती गावकाव म्हणून, ती जगातली सगळ्यात अवघड परीक्षा आहे त्यांची. गावकाव म्हणजे पास होत नाहीत, मगच कॉलेजमध्ये सोडतात. त्याचं नाव काय आहे, त्याचं चांगलं हे काय, व्हर्च्युअस फ्रेंड.
आता तो आपला व्हर्च्युअस फ्रेंड आहे, खरोखर व्हर्च्युअस आहे काय? म्हणजे ते सगळं शिकवतात, म्हणजे बुद्धाचं तत्वज्ञान, अमुक तमुक एक सगळं, आणि त्यातून मग पुढे चांगले ऑफिसर्स वगैरे असं रायटर्स ऑफिसर्स वगैरे तयार करतात. पण आत्ता त्यांच्याकडे जे चाललेलं आहे ते सगळं गेलेलं आहे. आपल्या व्हर्च्युअस फ्रेंड हा डेंजरस एनिमी झालेला आहे, तरीही आपण भानावर येत नाही, त्यांच्याशी आपण हे करतोय आणि चांगल्या माणसांना आपण त्रास देतोय. This very serious blow against democracy असं मला वाटतंय. हे माझं मत असेल किंवा असं एकूण पिक्चर तरी असं दिसतंय. अजून प्रत्यक्षात काय काय गोष्टी झालेल्या आहेत आपल्यापर्यंत नाही आहेत. माझी आपली सगळ्यांची विनंती आपली असं राहू दे की ही सगळी झालेली प्रोसेस आहे ती सगळी प्रोसेस ओपन करा. Under which rule and law and crime म्हणजे you are putting him in jail. दुसरी गोष्ट, have you followed the complete procedure of criminal law, ते करा. मग तो कायदा लावलाय त्याच्यातलं काय केलं, तो करन्सीचा लावलाय फॉरेन करन्सीचा, त्याच्याबद्दल काय केलं. आपल्या फॉरेन करन्सीचं इतका मोठा कारभार आपल्या देशात आहे की काही बिलियन्स आपल्या ह्याच्यात हा कायदा मोडून येतात, पण आजपर्यंत असं कलम एकाही माणसाला लावलेलं मला माहीत नाही. म्हणजे विद्यापीठ विद्यापीठ करार करताना सुद्धा UGC किंवा काही बॉडीज लिहून घेतात की तुम्ही काही आर्थिक व्यवहार करत असणार तर त्या मंत्रालयाला तुम्हाला फायनान्स मिनिस्टरला सांगायला लागेल आणि या कायद्याअंतर्गत त्याच्या तरतुदी करा. आणि म्हणून मग फायनान्स काही नसेल तर मग विद्यापीठ म्हणतात आम्ही पैसेच मिळवायला तुमच्याकडे येणार आहे, मग नको तुमच्याशी सामंजस्य करारच नको, आम्ही फक्त फोटो काढायला येतो, तुम्ही आमच्याकडे फोटो काढायला या. म्हणून विद्यापीठातून तिकडचे लोक येतच नाहीत आपल्याकडे. म्हणजे कायदे ते आहेत, एकदा आपल्याला त्यांनी सांगावं, सगळ्यांनी त्यांनी जाहीर करावं की we have gone like this आणि आमचा हेतू पब्लिक ऑर्डर जी आहे ती खरोखर डिस्टर्ब झाली. म्हणजे ज्यावेळी दिल्लीमध्ये रस्तेच नसतात, पाणी होतं आणि पब्लिक ऑर्डर डिसऑर्डर होते, त्यावेळी तुम्ही बाहेर येत नाही, जाळपोळ होते त्यावेळी तुम्ही बाहेर होत नाही, मुलींच्यावरती अत्याचार होतो त्यावेळी तुम्ही बाहेर येत नाही, आणि कुठे तिकडे तो बसलेला माणूस त्याच्याबद्दल पब्लिक ऑर्डर त्याला तुम्ही आत टाकताय. झाली असेल थोडी पब्लिक डिसऑर्डर काही झाली असेल, परंतु त्याच्यामध्ये व्हायलन्स कर आणि त्या व्हायलन्ससाठी ते स्वतः अपॉलॉजी व्यक्त करतायत, जाहीर अपॉलॉजी व्यक्त करतायत. On other side you have to have some gesture. म्हणजे सभ्य माणसं म्हणून आपण त्यांना काहीतरी सांगायला पाहिजे, yes you are right and आणि लवकरच तुमच्याशी आम्ही बोलणी करू असं म्हणायला पाहिजे. म्हणजे हे जग आता तिसऱ्या पर्यायानं चालतं, तुझा पर्याय माझा पर्याय सोडूया, थर्ड अल्टरनेटिव्ह यातनं काय निघतोय काय बघूया. आम्ही तुम्हाला राज्याचा दर्जा देत नाही, पण तुम्हाला अटकेतून ताबडतोब बाहेर काढतोय आणि तुमच्याबरोबर आम्ही गृहमंत्र्याबरोबर पंतप्रधानांच्याबरोबर चर्चा आयोजित करतोय. करा जाहीर आणि जनतेला सगळ्या कळू दे की काय आपण केलेलं आहे, हे लॉफुल आहे की नाही का अनलॉफुल आहे. आणि अनलॉफुल केलं असेल तर हु is responsible that, म्हणजे ते खालच्या ऑफिसरना शिक्षा न देता कुणीतरी प्रायश्चित घ्यावं.
जे ही जी शिक्षा त्यांना दिलेली आहे एवढी मोठी, म्हणजे खूप मोठी हाय ट्रेझन, म्हणजे सगळ्यात मोठी त्याला शिक्षा आपण म्हणतो. देशद्रोह ही सगळ्यात मोठी शिक्षा आहे. आणि ते नंतर नंतर ब्रिटिशांनाही वाटलं, ब्रिटिशांना आपण आवरत नव्हतो, आपले क्रांतिकारक आवरत नव्हते, म्हणून कुणालाही त्या कायद्याखाली तो कायदा होता. आपण तो आपल्या लोकांसाठी वापरतोय, आपल्या बांधवांसाठी वापरतोय, जगात चांगलं काम करण्यासाठी वापरतोय. This is very bad and very serious, inhuman. Thank you.